नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी एक वाटी रव्यापासून सर्व कुटुंबियांसाठी पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता बनवत आहोत. हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी, त्याचबरोबर मधल्या वेळेतील भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट असा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता आपण लगेचच आपल्या या चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठा पॅन घेतलेला आहे. आता आपल्याला या पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तर या नाश्त्यासाठी आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत. तर आता तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपण यामध्ये छोटा पाव चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या यामध्ये टाकायच्या आहेत. हा नाश्ता जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता मिरचीला आपण यामध्ये 15 ते 20 सेकंद व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आता मिरच्या व्यवस्थित परतल्या गेल्या की त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 वाट्या पाणी ॲड करायचं आहे. आपण या नाश्त्यासाठी 1 वाटी रवा घेणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी 2 वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता पाणी टाकून घेतलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये एक छोटा चमचा चिली फ्लेक्स ॲड करायचे आहेत. चिली फ्लेक्समुळे आपला हा जो नाश्ता आहे तो दिसायलाही छान दिसतो आणि त्याचबरोबर चवीलाही छान लागतो. आता त्यानंतर मी या ठिकाणी अर्धा इंच आलं किसनीने किसून घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आलं ॲड करून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला हे जे सर्व जिन्नस आहे ते या पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीरला सुद्धा आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे त्याला फुल गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याला एक छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर ज्या वाटीच्या मापाने आपण 2 वाट्या पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने बरोबर 1 वाटी रवा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. रवा या ठिकाणी शक्यतो बारीक किंवा मध्यमच घ्यायचा आहे, जास्त जाड रवा यामध्ये अजिबात वापरायचा नाही. तर आता आपण हा जो रवा यामध्ये ॲड करून घेतलेला आहे त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लगेच कमी करून घ्यायची आहे आणि या रव्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
रवा पाण्यामध्ये ॲड करून घेतल्यानंतर गॅस लगेच कमी करायचा आहे, नाहीतर या रव्याच्या लगेच गुठळ्या बनायला सुरुवात होते. कमी गॅसवरतीच आपल्याला हा जो रवा आहे याला 1 ते 1.5 मिनिटं छान असा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनिटामध्येच याचा व्यवस्थित असा गोळा बनला जातो. तर आता आपण याला लो फ्लेमवरती 1 ते 1.5 मिनिटं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. एक वाटी रव्यासाठी आपण जर 2 वाट्या पाणी घेतलं ना तर आपला जो रवा आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित असा शिजला जातो, तो अजिबात कच्चा राहत नाही. त्यामुळे एक वाटी रव्यासाठी 2 वाट्याच पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि आपला जो रवा आहे त्याचा एक छान असा गोळा बनलेला आहे. तर आता आपण याला लगेचच एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता मी या ठिकाणी एक मोठं बाउल घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हा जो रवा आहे तो लगेच काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा जो रव्याचा गोळा आहे याला हाताला सोसवेल इतपत थंड करून घ्यायचा आहे. तर आपण याला फॅनखाली अगदी 2 मिनिट थंड करून घेणार आहोत. हा जो रव्याचा गोळा आहे याला पूर्णपणे अजिबात थंड करायचं नाही, याला फक्त हाताला सोसवेल इथपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटं झालेली आहेत आणि हाताला सोसवेल इतपत हा रव्याचा गोळा थंड झालेला आहे. आता आपण त्याला मिनिटभर हाताने व्यवस्थित असं मऊ करून घेणार आहोत. तर आता आपण याला मिनिटभर व्यवस्थित हाताने मऊ करून घेतल्यानंतर आपल्याला याचे लगेचच छोटे छोटे बॉल्स बनवायला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी शक्यतो हे जे बॉल्स आहेत ते अगदी छोटेसे बनवायचे आहेत. अगदी बोराच्या आकारा एवढे जरी तुम्ही बनवून घेतले ना तरी देखील चालेल, कारण आपण याला नंतर वाफवून घेणार आहोत आणि वाफल्यानंतर हे जे बॉल्स आहेत त्यांचा आकार थोडासा मोठा सुद्धा होतो. तर बघू शकता या ठिकाणी मी अगदी छोट्या आकाराचा हा जो बॉल आहे तो बनवून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी सर्व जे मिश्रण आहे त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता सर्व बॉल्स बनवून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे रव्याचे बॉल्स आहेत त्यांना वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी आधीच एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर आता आपल्याला यावरती एक चाळण ठेवून घ्यायची आहे. तर आता या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. चाळणीला तेल लावून घेतल्यामुळे काय होईल की आपले हे जे रव्याचे बॉल्स आहेत ते वाफल्यानंतर या चाळणीला अजिबात चिटकणार नाही. तर आता आपण या चाळणीला छान असं तेल लावून घेणार आहोत. चाळणीला व्यवस्थित तेल लावून झालं की त्यानंतर आपण जे रव्याचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत ते सगळे आपल्याला या चाळणीवरती टाकून घ्यायचे आहेत. तर यांना तुम्ही अगदी जवळजवळ ठेवून घेतलं तरी देखील चालेल, कारण वाफल्यानंतर हे जे बॉल्स आहेत ते एकमेकांना अजिबात चिटकत नाही. त्यामुळे तुम्ही या चाळणीवरती जेवढे बसतील तेवढे बॉल्स एका वेळेस वाफवायला टाकू शकता. तर आता आपण अशाच प्रकारे सर्व जे बॉल्स आहेत ते या चाळणीवरती टाकून घेऊया.
आता सर्व बॉल्स आपण या चाळणीवरती ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यावरून एक पॅक झाकण ठेवून आपल्याला हे जे रव्याचे बॉल्स आहेत यांना 5 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. यांना आपण व्यवस्थित वाफवून घेतल्याने काय होतं की आपला हा जो नाश्ता आहे तो अगदी सॉफ्ट बनून तयार होतो. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता हे जे रव्याचे बॉल्स आहेत त्यांचा आकार आधीच्या आकारापेक्षा थोडासा मोठा झालेला आहे. आता आपण ही जी चाळण आहे ती या पातेल्यावरून काढून लगेच साईडला ठेवून घेऊया. तर मी ही चाळण पातेल्यावरून काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे जे रव्याचे बॉल्स आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. बॉल्स थंड होत आहे तोपर्यंत आपण याच्या तडक्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा हिंग ॲड करणार आहोत. त्याचबरोबर आपण यामध्ये छोटा पाव चमचा हळद पावडरसुद्धा टाकणार आहोत. हळद पावडरमुळे काय होतं की आपला हा जो नाश्ता आहे याला रंग छान येतो. आता आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट केलेली यामध्ये टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्यासुद्धा कट करून यामध्ये टाकू शकता. आता आपण या मिरच्या 15 ते 20 सेकंद यामध्ये छान अशा परतून घेणार आहोत. मिरच्या व्यवस्थित परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स ॲड करायचे आहे. या तडक्यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ॲड करू शकता किंवा याला तुम्ही स्किप देखील करू शकता. आता चिली फ्लेक्स ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा सफेद तीळ ॲड करायचे आहे. तर आता आपण यामध्ये 1 चमचा सफेद तीळ ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे सफेद तीळ आहे यांना आपल्याला लो फ्लेमवरती मिनिटभर छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मिनिटभर आपण हे जे सफेद तीळ आहे यांना तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये 1 चमचा सांबर मसाला ॲड करायचा आहे. त्याचबरोबर छोटा पाव चमचा आपण यामध्ये भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड केलेली आहे. सांबर मसाला या तडक्यामध्ये ॲड केल्यानंतर तुम्ही हा जो नाश्ता आहे तो खाल्ल्यानंतर तुम्हाला यापुढे इडली सांबरसुद्धा अगदी फिक्कं वाटेल एवढा हा नाश्ता चवीला भन्नाट लागतो. तर आता आपण यामध्ये 1 चमचा सांबर मसाला आणि छोटा पाव चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड केलेली होती. आता हे जे मसाले आहेत ते आपण तेलामध्ये मिनिटभर छान असे परतून घेतलेले आहेत.
त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभरच मीठ ॲड करायचं आहे. आपण जे रव्याचे बॉल्स बनवलेले आहेत त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या तडक्यामध्ये अगदी फक्त चिमूटभरच मीठ ॲड करायचं आहे. आता मीठ ॲड करून झाल्यानंतर आपण जे वाफून घेतलेले बॉल्स आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत, ते आता आपल्याला सगळे या तडक्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि आता हे जे रव्याचे बॉल्स आहेत ते आपल्याला या तडक्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर आता आपण यांना या तडक्यामध्ये छान असं परतून घेणार आहोत. सर्व जे मसाले आहेत ते या बॉल्सला सगळीकडून व्यवस्थित असे कोट झाले पाहिजेत. तर आता आपण याला मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. बॉल्स व्यवस्थित परतून झाले की त्यानंतर आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया आणि त्यानंतर आपल्याला ही जी कोथिंबीर आहे ती यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला यावरून एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला हे जे बॉल्स आहेत यांना मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर मिनिटभरानंतर आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता आपला हा जो नाश्ता आहे तो अगदी परफेक्ट बनून तयार आहे. मिनिटभर झाकण ठेवून हे बॉल्स असे वाफवून घेतल्याने काय होतं की हे जे सर्व मसाले आहेत ते या बॉल्समध्ये छान असे मुरले जातात. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा काही न वापरता सुद्धा आपले हे जे रव्याचे बॉल्स आहेत ते अगदी छान असे सुपर सॉफ्ट बनलेले आहेत. चला तर मग या ठिकाणी आपला कमीत कमी तेलाचा वापर करून एक वाटी रव्यापासून सर्व कुटुंबियांसाठी पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा लहान मुलांसाठी किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हा झटपट बनणारा नाश्ता एकदा माझ्या या रेसिपीने नक्की ट्राय करून बघा. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.